शिरूरच्या स्वाभिमानासाठी घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं होत असलेली पदयात्रा आणि या पदयात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपले सर्वांचे मान्यवर आदरणीय दादा पाटील फराटे, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व निर्विकर. सचिन नानांनी आता सांगितलं की माझा स्वभाव हा क्रांतिकारी आहे, परंतु नाना या देशाला स्वातंत्र्य मिळालं हे अहिंसेच्या मार्गाने जरी आपण म्हणत असलो की गांधीजींनी जो मार्ग स्वीकारला आणि त्या अहिंसेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु क्रांतिकारकांनी जे इंग्रज अधिकारी धर की मार धर की मार हे जे केलं त्याचा मेळ त्या ठिकाणी बसला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणून उद्याच्या काळामध्ये ती भूमिका सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे आणि त्या भूमिकेमध्ये आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणाने त्या ठिकाणी असू आणि त्याचा मेळ घालून निश्चितपणाने आपल्याला भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करायचं आहे. घोडगंगा वाचला पाहिजे. घोडगंगा सहकारी साखर कारखान्यासाठी गेल्या 12 वर्षापूर्वी स्वर्गीय बाबूराव पाथर्डे यांनी त्या ठिकाणी संघर्ष केला. या तालुक्यामध्ये पदयात्रा काढली दादा पाटील फराटे असतील सर्वच मंडळी, परंतु लोकांनी ऐकलं नाही, लोकांनी त्यांचं म्हणणं स्वीकारलं नाही आणि तेच 12 वर्षानंतर आज आपण पाहतोय तो कारखाना बंद पडला. आता याच्यामध्ये सामील व्हायचं का पुन्हा 12 वर्षामध्ये, या 12 वर्षानंतर कुणीतरी येईल आणि सांगल की ही जी मोकळी जमीन दिसते ना, इथं 12 वर्षापूर्वी सहकारी साखर कारखाना होता, आता तो भंगारात विकला गेलाय. हे दिवस आपल्याला पाहिजेत का मित्रांनो? म्हणून या ह्याच्यामध्ये आपल्या सर्वांना सामील झालं पाहिजे. घोडगंगा गेल्या 25 वर्षामध्ये आपल्या ताब्यात होता, 25 वर्षानंतर कारखाना बंद पडतो आणि तुम्ही आमच्यावरती बोट ठेवता, आमचे नेते आदरणीय अजितदादांवरती बोट ठेवता की आपण कारखान्याचं कर्ज अडवलं. मित्रांनो, 25 वर्षामध्ये यांनी काय फक्त आजच कर्ज काढलंय का? गेल्या 25 वर्षामध्ये अनेक वेळा जिल्हा बँक असेल, राज्य सरकारी बँक असेल किंवा अनेक बँकांच्या माध्यमातून कर्ज प्रकरण करण्याचं काम, प्रत्येक निवडणुकीमध्ये मदत करण्याचं काम त्या ठिकाणी दादांनी केलंय. आणि त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळी सांगितलंय, कालच्या सभेची तुम्ही भाषण करा त्यांची मांडवगणमधली, की दादा तुमच्यामुळे जी काही मी आज आहे आणि हा कारखाना आहे सर्व जे काय आहे तुमच्यामुळे. आणि 25 वर्ष एवढं मदत करणाऱ्या माणसाला आज सांगताय की तुमच्यामुळे कारखाना बंद पडलाय, उद्या भविष्यामध्ये सांगतील की पवार साहेबांमुळे त्या ठिकाणी कारखाना बंद पडला. ही सुद्धा वेळ त्या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला हा विचार केला पाहिजे की आपण कुठल्या विचारानं आता भविष्यामध्ये गेलं पाहिजे. प्रत्येकाला आज आपण एक तुम्हाला सांगतो की भीमाशंकर सहकारी साखर कारखाना वळसे पाटलांकडे त्या ठिकाणी स्वतः चेअरमन होते, त्यानंतर दुसऱ्याला सुद्धा 10 वर्ष 12 वर्ष त्या ठिकाणी दुसऱ्याला चेअरमन केलं त्यांनी. पण एक चांगल्या पद्धतीने चालवलेली संस्था आपण पहा. त्या संस्थेच्या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीची शाळा आहे, चांगल्या पद्धतीचं कॉलेज त्या ठिकाणी बनवलंय, चांगल्या पद्धतीचं हॉस्टेल उभं केलंय. आपल्या इथं काय हो, आपल्या इथं या इंग्लिश मिडियमवरती पत्र सुद्धा व्यवस्थित नाही त्या शाळेवरती तुम्ही जर पाहिलं तर. मग आज आपल्या जवळची आपल्या साखर कारखान्यानंतर जवळजवळ 15 वर्ष नंतरची जी संस्था असेल त्या ठिकाणचा कारभार बघा कसा आहे. विघ्नहर सारखा सहकारी साखर कारखाना तांदळी सारख्या 100-150 किलोमीटर अंतरावर ऊस नेतोय, तरी सुद्धा तो साखर कारखाना नफ्यात आहे. आणि आपला घोडगंगेला 80% हा टायरवरचा ऊस आहे. कमी वाहतुकीचा सुद्धा ऊस असताना सुद्धा आपला कारखाना अडचण येतोय. मित्रांनो, आज तरुण सहकार्यांनी माझ्या याचा विचार करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. तरुणांनी हे सर्व हातात घेण्याची गरज आहे. आता उद्याच्या काळामध्ये आतापर्यंत त्यांनी ज्या भूल थापा दिल्या, आपल्याला फसवलंय, आता भविष्यामध्ये याचा विचार करण्याची गरज आहे. आज MIDC आपल्या जवळ आहे. MIDC ज्या टायमाला 2019 माझी गावातली भाषण आहे की बापू या MIDC मध्ये आपल्या स्थानिक कामगारांसाठी संघर्ष उभा केला पाहिजे. स्थानिकांचा बायोडाटा पाहिला, शिरूर तालुक्याचा बायोडाटा पाहिला तर त्याला कॉन्ट्रॅक्ट सुद्धा काम मिळायला मुश्किल होते. याच्यावरती आपण आवाज उठवला पाहिजे. हो, आता ही निवडणूक झाली ना, आपण तेच करू. झालं 2019 नंतर 2024 आलं, पुढची निवडणूक लागली, पण बाबांनी एक आंदोलन हातात नाही गेलं. आम्ही सातत्यानं सांगितले की आपण हा विचार मांडला पाहिजे. आपण एक कामगार या ठिकाणी का MIDC मध्ये लावू शकत नाही, ही शोकांतिका आहे. काय संघर्ष केला सांगा मला तरुणांसाठी? ह्या MIDC मध्ये कशासाठी संघर्ष केला? कुठली संस्था उभी केली, कुठलं काय काय आपल्या इथे इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज काय उभं केलं तुम्ही मला सांगा. एक हॉस्टेल आहे शिरूरच्या सारख्या ठिकाणी, हा तालुक्याच्या ठिकाणी एक हॉस्टेल नाही. आपल्याला बारामतीला जावं लागतंय, त्यांच्या हातापाया पडावं लागतंय आम्हाला ऍडमिशन द्या मुलींसाठी. एक चांगलं मुलींचं हॉस्टेल नाही, मुलांचं हॉस्टेल नाही, काहीच नाही. म्हणजे या तालुक्यामध्ये 2 वेळा आमदारकी बघून सुद्धा काहीच केलं नाही. म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या सर्वांना याचा विचार करावा लागणार आहे आणि त्या दिशेने सर्वांनी आपल्याला जायचंय. भविष्यामध्ये दादा पाटील असतील, त्या ठिकाणी रविबापू असेल, सुधीर फराटे असतील, सर्वच म्हणजे राहुल दादा असतील, त्या सर्वांच्या पाठीशी तुम्हाला आम्हाला उभं राहायचंय. दादा पाटलांचा गेल्या 30 वर्षाचा संघर्ष पाहतोय आपण. त्या माणसाने काय मागितलं होतं तुम्हाला आतापर्यंत? काय तुम्ही आम्ही त्यांना दिले? संघर्ष कशासाठी करायचा, किती वर्ष करायचा? अहो आमच्यासारखी माणसं बाजार समितीमध्ये 5 वर्ष आम्ही काम केलंय. तुम्हाला दादा खोटं नाही सांगत, नको वाटतो आता हे करायचं काय? त्यांनी याचा माज मोड, त्याचा मोड, त्याचा मोड, हा काय नको, आम्हाला नको वाटायला लागलंय. म्हणजे 5 वर्षात आम्ही दमल्यासारखं वाटायला लागलो, नको वाटायला लागले. पण ही माणसं 30 वर्ष अविरतपणे संघर्ष करतायत. दादा पाटील असतील, आमचे रवी बापू असतील, काय मिळालं या माणसाला? या रवी बापूंनी आतापर्यंत जवळजवळ 12 ते 14 वर्ष त्यांच्याबरोबर होते. म्हणजे या माणसांचा वापर करून घ्यायचा. दरवेळेस निवडणुकीमध्ये माणसं बदलायची, नवीन माणसाच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि गोळ्या मारायच्या. आता ही चालणार नाही. भविष्यामध्ये आता आपल्याला त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना सांगतो की घोडगंगा वाचवण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र आलं पाहिजे. भविष्यामधला तरुण हा आमचा उभा राहिला पाहिजे, तरुणांचे व्यवसाय उभे राहिले पाहिजे, या ठिकाणी शेतकरी माझा उभा राहिला पाहिजे. म्हणून आपला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. निश्चितपणाने उद्याच्या काळामध्ये दादा पाटलांच्या नेतृत्वाखाली असेल, या उपस्थित सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीची वाटचाल करायची. दादा पाटील आपण सांगताल त्या पद्धतीने उद्याची आपण वाटचाल करू. आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी निश्चितपणे आहोत. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विजू शेठ. दादा पाटील, माझ्या हिशोबाने लोक तुमचा बोर्ड कंप्लीट उद्याच्या दिवाळीला 2 वर्ष झाले आलेलं, बरोबर? विजू शेठ, संघर्ष एवढा केला आबासाहेब, समोरच्या संचालक मंडळाला 7,000, 6,500, 6.75 हजार मध्ये मिळाले बापू, त्यावेळेस तुम्ही तिकडच होते आणि आम्ही सर्व सुधीर शेठ, कैलास सगळे बरोबर होतो. दादा पाटलासारखा माणूस त्या ठिकाणी एकटा माणूस निवडून येतोय आणि 6,000-6.25 हजार मतं पडतात. बापू, 200-250 मतं आपल्या ग्रामपंचायतीला पडत नाही. बिगर पैशात 6,000-6.5 हजार मतदान दादा पाटील आपल्याला पडले. त्याच्यात तुम्ही 21 मध्ये एक जण निवडून आलाय. हे सुद्धा लोक काय तुमच्या कमी उभे नाही बिगर पैशात. परंतु बापू आता अजितदादा बरोबर आहे. उद्याचा काय असेल ती सांगायची काय गरज नाही, परंतु नक्कीच या ठिकाणी भविष्यात घोडगंगा सहकारी साखर कारखाना तुम्ही सर्व मंडळींनी प्रयत्न करून बापू यशस्वी आपल्या ट्रॅकवर आणायचा चालू करायचा आहे. असो, यानंतर
आबा बोला.
या ठिकाणी चिचणे गावचे माजी सरपंच आबासाहेब जावडे आपल्या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
बोला बोला.
त्यानंतर शिरूर तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य रामभाऊ कदम.
अनुभव सांगा, अनुभव.